नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आहे धन व्यवस्थापन आणि बचत, गरिबीतून समृद्धीकडे जाण्याचा मार्ग. मित्रांनो, आपण सर्वजण रोज संघर्ष करतो. काही जण दोन वेळच्या जेवणासाठी झगडतात, तर काही जणांना मोठे स्वप्न पूर्ण करायचे असतात. पण एक गोष्ट सर्वांमध्ये समान आहे, पैशांचं योग्य नियोजन न केल्यामुळे आयुष्यभर ओढाताण चालूच राहते. एक गरीब माणूस रोज दोनशे रुपये कमवतो. तो सगळे पैसे दारूवर किंवा अनावश्यक खर्चावर उडवतो. दुसऱ्या बाजूला एक मध्यमवर्गीय कुटुंब महिन्याच्या शेवटी पगार संपल्याची तक्रार करतो. कडकी आहे म्हणतो, महिना अखेर आहे म्हणतो. अशा परिस्थितीत बजेटिंग हा शब्द कंटाळवाणा वाटतो, पण तोच खरा तारणहार आहे. आवश्यकता आणि इच्छा यातील फरक समजून घ्या. रमेश एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर होता. त्याच्या मुलाला नवीन मोबाईल घ्यायची इच्छा खूप होती. त्याने ई एम आयवर पंधरा हजार रुपयांचा फोन घेतला. पण एक महिन्यात त्याच्या ऑटोच्या इंजिनची खराबी आली आणि त्याला दहा हजार रुपये दुरुस्तीसाठी लागले. त्याच्या बचतीत पैसे नव्हते, त्यामुळे त्याला त्या कामासाठी कर्ज काढावे लागले. इच्छा म्हणजे नवीन फोन, ब्रँडेड कपडे, रेस्टॉरंटमध्ये जेवण. गरज याच्यामध्ये येते दवाखान्याचा खर्च, मुलांचे शिक्षण आणि घराचे भाडे. जर तुम्ही गरजेवर लक्ष दिलं नाही तर इच्छा तुमचं भविष्य बुडवून टाकतात. यासाठी पन्नास, तीस आणि वीस हा नियम समजून घेऊ आणि त्यानुसार पगाराचे विभाजन करू. साधारणतः पन्नास टक्के हे अनिवार्य खर्चाकडे म्हणजे भाडं, वीज, अन्न, शिक्षण यासाठी ठेवा. तीस टक्के हे इच्छांसाठी ठेवा, जे छोटे छोटे सुख देतात अशा इच्छा पूर्ण करण्यासाठी, आणि वीस टक्के ही बचत किंवा कर्जमुक्तीसाठी वापर करण्यासाठी ठेवा. याचं एक उदाहरण आहे, सविता एका स्कूलमध्ये शिक्षिका आहे. तिने हा नियम लागू केला. तिने आपल्या पगारातून वीस टक्के बचत केली आणि पाच वर्षात तिने स्वतःच्या घरासाठी डाऊन पेमेंट जमा केली. तीन, कर्जाचा डोंगर तोडा, कर्जमुक्तीचे महत्त्व ओळखा. विक्रम एक छोटा दुकानदार होता. त्याने लग्नासाठी पाच लाख रुपये कर्ज काढले होते. त्याच्या व्याजाचा बोजा इतका वाढला की त्याला दुकान बंद करावं लागलं. यासाठी काय युक्ती करता येईल? सर्वात जास्त व्याजाचं कर्ज अगोदर फेडा, म्हणजे क्रेडिट कार्ड किंवा सावकाराचं असेल तर. जास्तीत जास्त पगारातून कर्जावर हल्ला करा.
छोटी छोटी बचत करा, त्यातून तुमची मोठी संपत्ती निर्माण होईल. दैनंदिन खर्चातील सुधारणा कशा प्रकारे करता येतील याचं एक उदाहरण. चहा किंवा कॉफी रोज वीस रुपये, चहावर खर्च सात हजार तीनशे रुपये वार्षिक होतो. बाहेरचं जेवण जर केलं आठवड्यातून तीनशे रुपये तर वर्षाला पंधरा हजार सहाशे रुपये खर्च होतो. या पैशातून तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी एफ डी करू शकता. पैसे कमवण्याचे वेगवेगळे पर्याय शोधा. निष्क्रिय उत्पन्नाची ताकद ओळखा. राजू एक शेतमजूर, ज्याने शेताच्या जमिनीवर काही भाग भाड्याने दिला आणि त्यातून मिळणाऱ्या रकमेतून त्याने आपल्या मुलाला इंजिनिअरिंगचे शिक्षण दिले. यासोबतच काही पर्याय आहेत की तुम्ही मोबाईल रिचार्ज किंवा बिल भरण्याचे एजंट बना. स्वतःची छोटी योजना सुरू करा. अगदी चार ते पाच हजार रुपयापासून अनेक छोटे छोटे व्यवसाय सुरू करता येतात. संयम आणि योजना हीच खरी संपत्ती असते. मित्रांनो, जगातील सर्वात श्रीमंत माणसंही एका वेळी गरीब होती, पण त्यांनी खर्च करण्यापूर्वी विचार करणं आणि प्रत्येक रुपयाची योग्य गुंतवणूक करणं यावर जास्त भर दिला. तुम्ही हे करू शकता. आजपासून ठरवा, मी माझ्या पैशावर नियंत्रण ठेवणार आहे, कारण ज्याच्या हातात पैशाचं सामर्थ्य आहे त्याच्याच हातात भविष्य आहे. संपत्ती ही केवळ पैशात नसते, तर ती तुमच्या विचारांमध्ये असते. धन्यवाद. Thanks for your time.